ह्या जगामध्ये जो बाप झाला ना मुलीचा, त्यालाच कळतंय की खरी काय सिच्युएशन असते. कळलं का? ह्या जगात जर सगळ्यात पालथं नशीब कोणाचं असेल ना, तर ते म्हणजे मुलीच्या बापाचं आहे. त्यालाच माहीत असतं त्याच्या काळजावरती काय बीतत असतंय.
अरे दादा, कुठे शोधायचं तुला? कधी खाऊ घालतो जिलेबी? का रे?
काय जिलेबी खाऊ घालावं.
म्हणजे झाली ना मुलगी आता. लोकांना मुलगी होत नाही, लोक नवस करतात मुलगी व्हावं म्हणून पहिली.
मुलगी नव्हती व्हायला पाहिजे रे.
म्हणजे
अरे भीती वाटायला लागली माहिती का?
कसली?
अरे इथं दोन वर्षाची पोरगी सेफ नाही रे, तिच्यावर बलात्कार होत आहेत. काय म्हणत असेल तिचा जीव? हा ना गावात सेफ आहे, ना तालुक्यात, ना जिल्ह्यात, ना महाराष्ट्रामध्ये, ना भारतामध्ये, कुठे सेफ नाही मुलगी. त्यामुळे असं काळीज आणि असं फाटतंय रे, असं विचार आला ना कधी आपल्या मुलीचं काय होईल भविष्यात, आपली मुलगी मोठी झाली, ट्युशनला चालली, शाळेत चालली, तर काय होईल तिच्यासोबत, हे विचार करूनच भीती वाटायला लागते.
तुझं म्हणणं बरोबर आहे रे, मी काही तुझ्या अं, तू चुकीचं म्हणतो असं नाही म्हणत आहे, पण अं, मुलगी झाली याचा आनंद झाला पाहिजे तुला. हे असं जर मुलींसोबत होऊ नये असं जर तुला वाटतंय ना, तर मग याचा पुढाकार आपण घेतला पाहिजे, आपण त्यांना सुरक्षित ठेवलं पाहिजे ना.
अरे काय सुरक्षित ठेवायचं?
हा?
मी तिच्यासोबत शाळेत जाऊ रोज, रोज ट्युशनला घेऊन जाऊ, रोज कॉलेजला घेऊन जाऊ. अरे मग त्यांना खाऊ काय घालणार मी? कामाला कसं जाणार त्यांना जर त्या मुलीला जर सोबत घेऊन फिरतोय मी कंटिन्यू, तिच्याच जर सोबत राहतोय तर मग.
हे बघ हे बघ, असं काही नाही का तू तिच्या मागच फिरला पाहिजे. हा? तू तिला मोबाईल घेऊन देऊ शकतो, काय झालं तर मला फोन कर, पोलीस आहेत.
अरे
अरे पोलीस सतर्क झालेत आजकाल, असं काय झालं का अं, धावून जातात लोक सगळे.
हो, सतर्क झाले पोलीस सगळे, सल- सतर्क झाले.
तुझं म्हणणं काय, मुलगी नकोच?
मग मुली झाले काय अशा साक्षी होतात, निर्भया होतात.
असं जर विचार
हा काय भेटलं रे त्यांना न्याय? कॅन्डल घेऊन फिरायचं असं मेणबत्त्या घेतले की झाला न्याय भेटतो? अरे कित्येक प्रकरण आहेत रे मुलींचे जे अजून पण बाहेर आलेले नाहीत.
त्याच्यात तुझं म्हणणं मला अजिबात पटत नाही बरं का. अरे मुलगी झालीच पाहिजे. मुलगी म्हणजे कोण असते? मग बहीण असते, आई असते, बायको असते, आजी असते. आणि या जगातनं मुलीच जर नाहीसं झालं ना तर अरे सगळं बिघडून जाईल रे. तू म्हणतो मुलगी नको, मुलगी नको.
फुकटचे सल्ले देणं सोपं आहे रे. ह्या जगामध्ये जो बाप झाला ना मुलीचा, त्यालाच कळतंय की खरी काय सिच्युएशन असते. कळलं का? ह्या जगात जर सगळ्यात पालथं नशीब कोणाचं असेल ना, तर ते म्हणजे मुलीच्या बापाचं आहे. त्यालाच माहीत असतं त्याच्या काळजावरती काय बीतत असते.
तुला नाही कळणार त्या गोष्टी.
मला असं वाटतं तू ना तुझ्या जबाबदारीतून पळण्याचा प्रयत्न करतो.
हा, मी काढतोय पळ. नव्हतं व्हायचं मला एका मुलीचा बाप.
जर एवढंच वाटतंय ना तुला तर मग कर ना काहीतरी, संरक्षण दे. मागे मागे फिरायची गरज नाही. असं कोण बोललंय का मागे फिरूनच संरक्षण देऊ शकतो? तू तिला शिकव, असं काही झालं तर काय करावं म्हणून. खूप काही गोष्टी तिच्या करू शकतो, पण तुला नाही करायचं, तू पळण्याचा प्रयत्न करतो. आणि असं जर प्रत्येकाने पळण्याचा प्रयत्न केला ना तर मग झालं कल्याण.
तुला नाही समजणार रे गज्या, तुला माझी सिच्युएशन नाही समजणार. तुमचे पण असे विचार असतील तर ते पहिले बदला.
तुम्हाला वाटत असेल की मुलगी सुरक्षित नाहीये तर त्याची जबाबदारी घ्या, कारण ही जबाबदारी तुमची, आमची, सर्वांचीच. star marathi या पेजला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
star marathi या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.
धन्यवाद.